नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा आजपासून. लोकसभेत 13 तर राज्यसभेसमोर 11 विधेयकं मंजुरीच्या प्रतीक्षेत. ग्रामसभांच्या सक्रिय सहभागामुळेच केंद्र सरकारच्या योजना तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचतात, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं प्रतिपादन. राज्यातल्या हिवरे बाजार इथल्या जलव्यवस्थापनाबद्दल पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचं राजकारण करू नये, उद्धव ठाकरे यांचं आवाहन. आणि जागतिक पात्रता फेरीत कांस्य पदकाची कमाई करत संदीप तोमर ठरला रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. पाहूया सविस्तर वृत्त. 10 राज्यातली दुष्काळसदृश स्थिती आणि उत्तराखंडमधल्या राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात होत आहे. या टप्प्यासाठी लोकसभेसमोर 13 तर राज्यसभेसमोर 11 विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित असून इतरही महत्त्वाचं कामकाज होणार आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभेत कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी काल सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. उत्तराखंड आणि दुष्काळ या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याची नोटीस आधीच दिली असल्यामुळे पहिल्या दिवसापासूनच हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा या संसदेइतक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचू शकतात, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंचायत राज दिनानिमित्त झारखंडमधल्या जमशेदपूर इथं पंचायत राज प्रतिनिधींच्या संमेलनात ते काल बोलत होते. गेले 10 दिवस चाललेल्या ग्रामोदय से भारत उदय या अभियानाचा समारोपही काल त्यांच्या उपस्थितीत झाला. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी आणि कृषी क्षेत्राला प्राधान्य दिलं आहे. शहरं आणि ग्रामीण भाग यांच्यातली दरी कमी करण्यासाठी अनेक उपाययोजना हाती घेतल्या आहेत. केंद्र सरकार निव्वळ राजधानीत न राहता गावागावात पोहोचेल याकडे लक्ष देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान पाण्याच्या बचतीबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पंतप्रधानांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजार गावाचं उदाहरण दिलं. पाण्याचा कमीत कमी वापर व्हावा यासाठी या गावानं पीक पद्धतीत बदल केला असल्याचं पंतप्रधानांनी आकाशवाणीवरून काल प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमात सांगितलं.
देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत धरणं योग्य नाही असं सरन्यायाधीश TS Thakur यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात आयोजित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या संयुक्त परिषदेत ते काल बोलत होते. 10 लाख लोकसंख्येमागे 10 न्यायाधीश ही संख्या वाढवून 50 न्यायाधीश करण्याची शिफारस विधी आयोगानं 1987 साली केली होती, परंतु परिस्थितीत काहीच फरक पडलेला नाही याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी परिषदेला उपस्थित होते. नागरिकांचा देशाच्या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कायम राहील याकडे लक्ष देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे असंही ते म्हणाले. सरन्यायाधीशांनी व्यक्त केलेली खंत आपण समजू शकतो. संबंधित मंत्री आणि सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश यांनी चर्चा करून तोडगा काढला पाहिजे असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. न्यायालयीन प्रक्रियेत माहिती तंत्रज्ञानाचा वापर केला तर कार्यक्षमता वाढू शकेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या परिषदेत सांगितलं. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात आगामी वर्षात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपाबरोबर युती होणार नाही असे संकेत शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. ते काल नाशिक इथं बातमीदारांशी बोलत होते. भाजपा आणि शिवसेना दोन्ही पक्ष युतीच्या मानसिकतेतून कधीच बाहेर पडले आहेत असंही ते म्हणाले. दुष्काळाच्या मुद्द्यावर कोणीही राजकारण करू नये असं आवाहनही त्यांनी केलं. शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र स्तरावर आयोजित महाशिबिराचा समारोपही काल उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला. केंद्र सरकार राष्ट्रपती राजवटीच्या तरतुदींचा दुरुपयोग करत असून त्यामुळे लोकशाही धोक्यात आली आहे असंही ते म्हणाले. केंद्रातलं सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे असा JNUच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमारनं केलेला आरोप चुकीचा असून आपण त्याचं खंडन करतो असं रिपाई अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी स्पष्ट केलं. बुलढाणा इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त रिपाईच्या वतीनं भारत भीम यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेनं विदर्भात प्रवेश केल्यानंतर बुलढाणा इथं आठवले यांनी ही पत्रकार परिषद घेतली.
अनेक मतदारांनी, दलित मुस्लिम मतदारांनी नरेंद्र मोदींना मतदान केलेलं आहे. हे फक्त RSSने केलं असं अजिबात नाही. RSSचा त्यामध्ये वाटा असेल आहे, परंतु मॅक्झिमम लोकांनी, नॉन RSSच्या लोकांनी मोदींना आणि बीजेपीला पाठिंबा दिल्यामुळं बीजेपी आज NDA सत्तेवर आहे, त्यामुळं सरकार हे RSS आहे या मताशी आम्ही सहमत अजिबात नाही.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागातर्फे आयोजित दूत समतेचा जागर महामानवाचा या प्रबोधन कार्यक्रम शृंखलेअंतर्गत बोधी फाउंडेशनच्या वतीनं राजगृहाची निळी स्पंदने हा कार्यक्रम मुंबईत आयोजित करण्यात आला होता. सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, माजी मंत्री भाई गिरकर, खासदार गोपाळ शेट्टी यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेबांचे विचार संगीत, नृत्य, नाटकाद्वारे जनतेपुढे प्रदर्शित करून महामानवाला आदरांजली वाहण्यात येईल असे कार्यक्रम आम्ही राज्यभर सादर करणार असल्याचंही बडोले यांनी यावेळी सांगितलं. मराठवाड्यात सध्या भीषण पाणी टंचाई आहे. या समस्येवर मात करत उस्मानाबादमध्ये जिल्हा प्रशासन विविध पर्याय शोधत असून त्याचे सकारात्मक परिणाम आता दिसून येत आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यात निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर टंचाई निवारण आराखड्याअंतर्गत जिल्हा प्रशासनानं विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. यात तात्पुरत्या नळपाणी पुरवठा योजनांचाही समावेश असून जिल्ह्यात आतापर्यंत 15 ठिकाणी या योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. यामुळे विहिरी आणि विंधन विहिरींची अधिग्रहण बंद होऊन या गावांचा पाणी प्रश्न संपुष्टात आलाय.
गावामधून वर्गणी गोळा करून आम्ही हे केलेलं आहे. या आमच्या गावातील सर्व गावकरी व आमच्या बॉडीचे सर्व मेंबर या सर्वांचे आम्हाला मोलाचे योगदान आहे. त्यामुळेच आम्ही ही योजना सक्सेस करू शकलो आहे.
तुगाव गावाजवळून वाहणाऱ्या तेरणा नदीपात्रात चर खोदून त्यावर बसवण्यात आलेल्या मोटरच्या माध्यमातून हे पाणी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत सोडलं जातं. नंतर हे विहिरीतलं पाणी संपूर्ण गावाला नळाद्वारे वितरित केलं जातं.
पहिलं 8 दिवसाला 15 दिवसाला असं मिळत होतं, आता रोजच मिळतंय. पहिलं आम्हाला डबे ठेवावे लागायचे नंबरला, आता तसं काही टेन्शन नाहीये. 1-2 दिवस आड करून पाणी सारखंच येतं, 3-4 तास पाणी असतं.
या योजनेमुळे नागरिकांना मुबलक पाणी तर मिळतंय, यामुळे विहिरी आणि विंधन विहिरी अधिग्रहणावरचा खर्च कमी झालाय.
15 योजना चालू आहेत आमच्या. त्यापैकी आता आम्ही एक 6 ठिकाणी टँकर बंद केले. त्यामध्ये तुगावलाही चांगल्या प्रकारे पाणी लागलं. जागजी, तुळजापूर तालुक्यामधले काही गाव आहे, सुरत गाव आहे, वाणी गाव आहे. सध्या त्या ठिकाणी टँकर नाही. तात्पुरत्या पुरवठ्याने राबवल्यामुळे लोकांना आता पाणी मिळतं त्या ठिकाणी.
उस्मानाबाद सारख्याच इतर टंचाईग्रस्त भागातल्या प्रशासनानं पाण्याचे स्रोत शोधण्याच्या दृष्टीनं पर्याय शोधण्याची गरज आहे.
पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीसाठीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान आज होत आहे. उत्तर 24 परगणा आणि हावडा या दोन जिल्ह्यात एकूण 50 जागांसाठी मतदान होणार आहे. या मतदानासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली असून सुरक्षा दलाचे 90,000 जवान तैनात करण्यात आले आहेत. दलित समाजातल्या लोकांना तातडीनं न्याय मिळावा या उद्देशानं दलितांवरच्या अत्याचाराबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर 60 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारनं पोलिसांना बंधनकारक केलं आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त केंद्र सरकारनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमात नवी तरतूद केली आहे. यामध्ये बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या गुन्ह्यात बळी पडलेल्या व्यक्तीला मदत करण्याची तरतूद प्रथमच करण्यात आली आहे. याशिवाय अत्याचारग्रस्त व्यक्ती किंवा तिच्या कुटुंबियांना 7 दिवसाच्या आत रोख किंवा तत्सम स्वरूपातील मदत देण्याची तरतूदही करण्यात आली आहे. सजीवांना जगण्यासाठी पाणी हा सर्वात महत्त्वाचा घटक. मात्र पावसाची कमतरता आणि गेल्या काही वर्षांचं अयोग्य नियोजन यामुळे पाण्याच्या एका थेंबासाठीही काही ठिकाणी वणवण करावी लागते. मात्र अशा परिस्थितीत पाणी बचतीचा एक अनोखा उपक्रम एका शाळेत राबवला जातोय.
राज्यातल्या बहुतांश भागात सध्या तीव्र पाणी टंचाईची स्थिती आहे. तिथल्या नागरिकांना पाणी मिळावं यासाठी विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच नागरिकांनी पाण्याची बचत करणं क्रमप्राप्त ठरतं. पाणी बचतीच्या उद्देशानं पिंपरी चिंचवडमधल्या सिटी प्राईड शाळेत अनोखा उपक्रम सुरू आहे. 2014 साली पिंपरी चिंचवड शहरात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली होती. शाळेच्या स्वच्छतेसह झाडांना पाणी देणंही कठीण झालं होतं. शाळेत येणारे विद्यार्थी घरी जाताना आपल्या पाण्याच्या बाटलीतलं पाणी वाया घालवतात हे शिक्षकांच्या लक्षात आलं. या पाण्याचा सदुपयोग करण्याच्या उद्देशानं हे पाणी वाचवण्यासाठी एक उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी शाळेतून घरी जाताना आपल्या बाटलीतलं उरलेलं पाणी शाळेत ठेवण्यात आलेल्या बादल्यांमध्ये ओततात. हे साठलेलं पाणी शाळेच्या स्वच्छतेसाठी आणि झाडांसाठी वापरण्यात येतं.
हर एक फ्लोर पे हमने एक कैंस रखे, बाल्टियां रखी, जिसमें जाते वक्त बच्चे अपने बॉटल जो कुछ भी बचा कुचा पानी है उसमें वो खाली करते थे और वो जो इकट्ठा हुआ पानी जो बहुत सारे बाल्टियों में जमा हो जाता था, वो पानी finally you be used to for cleaning the toilets, फिर फर्श क्लीन करने के लिए हम यूज करते थे।
जो वॉशरूम्स है, टॉयलेट्स है, वो भी अच्छी तरह से उसकी साफ सफाई हो सकती है, because पानी बहुत कम आ रहा था, उतना ही पानी इनफ था हमारे बाथरूम्स में जो बच्चे जब बाथरूम जाए उसका इस्तेमाल कर सके।
या शाळेत एकूण 1670 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या प्रत्येक विद्यार्थ्याचं रोज सरासरी वाया जाणारं पाव भाग पाणी धरलं तर प्रतिवर्ष 1 लाख लिटर पाण्याची या उपक्रमामुळे बचत होत आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पाणी बचतीसंदर्भात जागृती निर्माण झाली आहे.
घर पर पानी की कमी होती, पानी वेस्ट होता है या उसका ठीक से इस्तेमाल नहीं करते, तो हमें उसे वापस यूज़ करना चाहिए और पानी सेव करना चाहिए. और सेव करने के लिए हमारे पास अलग अलग तरीके रहते हैं.
सध्या उद्भवलेल्या पाणी टंचाईचा विचार करता भविष्यातलं पाणी संकट टाळण्यासाठी या विद्यार्थ्यांसारखा प्रत्येकाने पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवायला हवा.
पुण्यात काल बलराज साहनी आणि साहिर लुधियानवी फाउंडेशनच्या वतीनं अभिनेते बलराज साहनी, गीतकार कैफी आझमी पुरस्कार प्रदान करण्यात आले. चित्रपट आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. बलराज साहनी पुरस्कार अभिनेता ओमकार गोवर्धन यांना तर कैफी आझमी पुरस्कार संजय पवार यांना सामाजिक कार्यकर्त्या विद्या बाळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर ओमकार गोवर्धन यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आपापल्या क्षेत्रात कार्यरत असताना कोणत्या ना कोणत्या चळवळीशी जोडलं जाणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. बलराज साहनी यांचं चित्रपट क्षेत्रातलं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण असून त्यांचे अनेक चित्रपट निराळा संदेश देतात, असं विद्या बाल यांनी यावेळी सांगितलं. मंगोलियात झालेल्या पहिल्या जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेच्या अखेरच्या दिवशी संदीप तोमरनं कांस्य पदकाची कमाई करत रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळवली आहे. 57 किलोग्रॅम फ्रीस्टाईल प्रकारात त्यानं ही कामगिरी केली. ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला तो चौथा भारतीय कुस्तीपटू आहे. याआधी योगेश्वर दत्त, नरसिंग यादव, हरदीप सिंग हे कुस्तीपटू ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. हवामान. राज्यातल्या काही भागात कमाल तापमानात किंचित वाढ झाली असून काल सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 43.6 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात मात्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा आजपासून. लोकसभेत 13 तर राज्यसभेसमोर 11 विधेयकं मंजुरीच्या प्रतीक्षेत. ग्रामसभांच्या सक्रिय सहभागामुळेच केंद्र सरकारच्या योजना तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचतात, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं प्रतिपादन. राज्यातल्या हिवरे बाजार इथल्या जलव्यवस्थापनाबद्दल पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचं राजकारण करू नये, उद्धव ठाकरे यांचं आवाहन. आणि जागतिक पात्रता फेरीत कांस्य पदकाची कमाई करत संदीप तोमर ठरला रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.